जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो. चला उद्याची तयारी करूया. 14 जानेवारी, वार मंगळवार. काय होणार, बुल्स वरती घेणार मार्केटला की बियर्स आणखी खाली पडणार, सगळं डिस्कस करूया. आपल्याला बँक निफ्टीमध्ये जो मी प्रिव्हियस व्हिडिओमध्ये तुम्हाला व्ह्यू दिलेला होता त्यावर आपल्याला एक झोन मधनं परफेक्ट 800 पॉईंटचा रिवॉर्ड इथे मिळालाय, ते पण डिस्कस करतो. आता आधी निफ्टीला सुरुवात करूया, नंतर डिस्कस करूया बँक निफ्टी. निफ्टीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की हा क्रुशियल झोन आहे, याला जर तोडला तर आपण बेरिश मोडमध्ये जाणार. तुम्ही बघू शकता गॅप डाऊन ओपन झालेला आहे, डीपमध्ये गेला, थोडा वरती आली आणि बेरिश व्ह्यू ह्या झोन तोडल्यानंतर आपल्याला एक बेरिश व्ह्यू मिळालेला आहे. आता काय समोर काय वाटतं तुम्हाला की काय नेहमी कंटिन्यू पडणार की वरती येणार? सो आपण याकरता काय करायचं, एकच लक्षात ठेवायचं, बेरिश व्ह्यू बनवून राहणार आहे, राईट. पण इतक्या याच्यात नाही जायचं बेरिशमध्ये की कंटिन्युअसली मार्केट खाली पडणार, राईट. ते पुलबॅक पण देऊ शकतं. सो पुलबॅक दिल्यावर, राईट, सेल ऑन राईज ही या पद्धतीने आपण इथे काम करायचं. सो गॅप डाऊन जर झालं तर लक्षात ठेवा क्लोजिंगवर मार्केट येणार आणि आणखी पडण्याची शक्यता आहे. कन्फर्मेशन घ्यायचं, जे मी 1 मिनिटमध्ये सांगतो, खाली पडताना दिसत आहे तर तिचे काम करायचं. आता इथे मी वरती सप्लाय झोन मार्क केलेला आहे, नोट करा. हा झोन मी डिलीट करून देतो आता. सप्लाय झोन 23,371 जर इतक्यात कुठे ओपन झाला तर वरती आला तर 1 मिनिटमध्ये जाऊन खाली पडण्याचं कन्फर्मेशन घ्यायचं आणि झोनला ऍडजस्ट करून त्यामध्ये काम करायचं. व्हॅल्यूजला नोट करा. त्यावरती एक आणखी चांगला झोन इथे क्रिएट झालेला आहे, 23,494. फ्युचरचा चार्ट आहे मित्रांनो, मी फ्युचरचा चार्ट यूज करतो, लक्षात ठेवा. 23,494 आणि 5526. तो इथून काय पुलबॅक कंटिन्यू करू शकतात हे, पण आपल्याला काय करायचं आहे, कन्फर्मेशन घ्यायचं आहे, लक्षात ठेवायचं, ठीक आहे. खाली डिमांड झोन झालेला आहे आणि काय खाली हा कंटिन्युअसली हा पडू शकतो एखाद्या दिवस, पण असा कंटिन्युअसली मार्केट पडत नाही, कधी पुलबॅक येत असतात, स्विंग्स रेडी होत असतात, म्हणून खाली डिमांड झोन पण मी मार्क करून दिले आहे, त्याची व्हॅल्यूज मी दाखवतो. समोर जाण्याआधी तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, बेल आयकॉन दाबा जेणेकरून माझे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार. इव्हन मी स्विंग ट्रेडिंगवरती स्टॉक सिलेक्शनचा व्हिडिओ 2 दिवसाआधी टाकलेला आहे, जाऊन बघून घ्या, खूप चांगला व्हिडिओ झालेला आहे, राईट. आणि टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक तुम्हाला फर्स्ट कॉमेंटमध्ये सोबतच तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तर तो ते जॉईन करून घ्या. चला आता डिमांड झोनचं बोलूया. डिमांड झोन इथे नोट करा तुम्ही 22,817, 2727, 22,727 खाली स्टॉप लॉसमध्ये 1-2 पॉईंटचा बफर लक्षात ठेवा. इथे टॅप झाल्यावर जर वरती जाताना दिसतं 1 मिनिटमध्ये कन्फर्मेशन घ्यायचं की वरती निघणार की नाही, डायरेक्ट एंट्री घ्यायची नाही, कारण असा पण झोन तुटले जातात मार्केटमध्ये, व्होलॅटाईल असते आणि डार्क लाईन मध्ये नाही आहे झोन, लक्षात घ्या. सो लक्षात ठेवा. आणि त्याखाली मी डार्क लाईन मध्ये झोन, छोटासा झोन मार्क केलेला आहे, इथे पण कन्फर्मेशन घ्यायचं वरती जाते की नाही जात, राईट. हा एक चांगला पुलबॅक पॉईंट असू शकतो 22,606, राईट. जोपर्यंत निफ्टी आता या पॉईंटला तोडत नाही तोपर्यंत, नाही सॉरी, या झोनला तोडत नाही तोपर्यंत आपण आता बेरिश मोडमध्येच राहणार. नंतर काही विचार करू, जर नवीन स्विंग झाला तर त्यावर विचार करू. I hope समजलं असेल. वरचे सगळे झोन, सप्लाय झोन्स मी प्रिव्हियस व्हिडिओमध्ये डिस्कस केलेले आहेत, तर तुम्ही जाऊन प्रिव्हियस व्हिडिओ बघून घ्या. बँक निफ्टीवर येऊया. मी तुम्हाला नेहमी सांगितलं तर क्लोजिंग बद्दल मी सांगतो, राईट. गॅप डाऊन ओपन झाला आणि क्लोजिंगवर आला तर आपण एक फॉल बघू शकतो. तुम्ही बघा बँक निफ्टीमध्ये 48,800 वरनं एक चांगला क्लोजिंग वरती, राईट, वरनं एक चांगला फॉल आलेला आहे आणि लो झालेला आहे अराउंड 48,000चा. सो तुम्ही 700 पॉईंटचा रिवॉर्ड आपल्याला बँक निफ्टीमध्ये आपल्या व्ह्यूनुसार मिळालेला आहे. आणि बँक निफ्टीमध्ये मी ऑलरेडी तुम्हाला बेरिश व्ह्यू सांगितलेलाच होता, राईट. आता लक्षात घेऊया की कुठले झोन्स आपल्याकरता काम करू शकता. इथे पण लक्षात ठेवा, गॅप डाऊन जर ओपन झाला तर आणखी क्लोजिंग वरती लक्ष ठेवायचं, इथे येऊ शकता आणि खाली पडू शकतो. सो कन्फर्मेशन घ्यायचं, इथे मिळालेलं आहे कन्फर्मेशन. तुम्हाला बघत असेल तर मी 1 मिनिटमध्ये दाखवून देतो. बघा क्लोजिंग वरती आला, राईट, इथे स्विंग्स रेडी झाले, या क्लोजिंग वरती आलेला, राईट, स्विंग्स रेडी झाला आणि हा स्विंग तोडला. सो हा पुलबॅक दिला आणखी आणि इथनं खाली आला. अशा पद्धतीने दोन वेळा आलेला आहे, पकडू शकत होतो आपण त्याला, राईट. सो चला जाऊया आणि सप्लाय झोन्स मी मार्क केले त्याबद्दल डिस्कस करूया. ब्लॅक लाईन म्हणजे याच्यावरती जर बँक निफ्टी निघतो तर थोडा बुलिश मोडमध्ये आपण जाणार, राईट. सो मी मार्क केलेली आहे, तुम्ही आधी ब्लॅक लाईन नोट करून घ्या. 48,997, 4-5 पॉईंट मागे पुढे, राईट. आता सप्लाय झोन तुम्ही नोट करा. हा जर गॅप डाऊन ओपन झाला तर या सप्लाय झोनवर पण येऊ शकतो आणि खाली पडू शकतो. सो कन्फर्मेशन घ्यायचं 48,442, 48,587 किंवा या झोनमध्ये पण येऊन खाली पडू शकतो. कंटिन्यू जर्नी बेरिश व्ह्यू आहे, तो हा झोन पण लक्षात घ्या. कन्फर्मेशन घ्यायचं आहे मित्रांनो, मी झोन तर दिलेला आहे पण कन्फर्मेशन घेणे गरजेचं आहे. 48,703 आणि वरती 828, राईट. अशा पद्धतीने खाली डिमांड झोन हा एक क्रुशियल झोन रेडी झालेला आहे, पण मी याला फाईन ट्युनिंग नाही केलं. लक्षात ठेवा, हा हर्डलचं काम देऊ शकतो, निफ्टीला वरती पुलबॅक देऊ शकतो, राईट. खूप मोठा झोन आहे इथे, तुम्ही जर बघत असाल इथे तर खूप पुष्कळ मोठा झोन आहे. याला मी फाईन ट्युनिंग करणार. तर सध्या इथे आणखी 800 पॉईंटचा फॉल बाकी आहे. सो उद्याच्या व्हिडिओमध्ये मी याला फाईन ट्युनिंग करून घेणार, तरी पण हा नोट करून घ्या, तुम्ही हर्डलचं काम करू शकतो. 47,401 खाली 46,175 अशा पद्धतीने, राईट. आशा करतो व्हिडिओ आवडलेला असेल, लाईक करा. काही जे तुम्ही जर ट्रेडिंग करत असेल माझ्या व्ह्यूवरून तर कॉमेंट करा सेक्शनमध्ये, विसरू नका. सोबतच नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या आणि वेनसडे बद्दल डिस्कस करूया काय होणार काय नाही. सो प्रॉपरली शांततेने विचार करून सगळं काही करायचं आहे. मी फक्त माझा व्ह्यू शेअर केलेला आहे. Thank you everyone for watching.